शिक्षणामुळे मुलींनी शिकून स्वतःचे वेगळे अस्तित्व निर्माण केले. आपल्या कर्तृत्वाने प्रत्येक क्षेत्रात स्वतःचा वेगळा ठसा उमटवला. कोरोना काळात आरोग्य महिला कर्मचाऱ्यांनी मोलाची भूमिका बजावली. आज महिला दिनी महिला आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करून त्यांच्या कार्याचा केलेला गौरव कौतुकास्पद आहे, असे शिक्षणाधिकारी अशोक कडूस म्हणाले. केडगाव येथील भाग्योदय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त महिला आरोग्य कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी प्राचार्य ज्ञानदेव बेरड, जगदंबा विद्यालयाचे मुख्याध्यापक जयसिंग दरेकर, रेणुकामाता विद्यालयाचे मुख्याध्यापक बन्सी नरवडे, केडगाव आरोग्य केंद्रातील आरोग्य सेविका उपस्थित होत्या. आज आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करून महिलांप्रती कृतज्ञता व्यक्त केली असल्याचे यावेळी बोलताना प्राचार्य ज्ञानदेव बेरड म्हणाले. यावेळी शाळेतील महिला शिक्षिका आणि गुणवंत विद्यार्थिनींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सोपान तोडमल, साहेबराव कारले, बाबासाहेब कोतकर, संतोष काकडे, गोविंद कदम, गोरक्ष कांडेकर, सुनीता कोरडे, संजय शिंदे, सुधाकर गायकवाड आदी उपस्थित होते.
असे आपल्या केडगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोग्य सेविका सन्माननीय गुंजाळ मॅडम, जोशी मॅडम, त्यांच्या सर्व सहकारी आणि उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, की वर्षभरामध्ये आपण शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेत असतो, विविध प्रकारचे दिनविशेष आपण साजरे करत असतो आणि म्हणून याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये आपण घेत आहोत. जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी आदरणीय कडू साहेब आपल्या या कार्यक्रमा छोट्याशा कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. वास्तविक पाहता दहावी बारावीचे पेपर चालू आहेत, भरपूर कामाचा व्याप आहे. असा कामाचा व्याप असताना देखील सुद्धा साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांनी साहेबांचं टाळ्या वाजवून आपण सर्वांनी स्वागत करायचे. मित्रांनो, या ठिकाणी महिला दिन साजरा करत असताना आपली जी भारतीय संस्कृती आहे ती स्त्रीला, नारीला देवता मानणारी आपली संस्कृती आहे. विद्या प्राप्तीसाठी आपण या ठिकाणी सरस्वती मातेची पूजा करतो, देवता मानणारी ही संस्कृती आहे. प्राचीन काळामध्ये आज जर स्त्रीची परिस्थिती पाहिली, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये की स्त्री ही शिक्षणापासून वंचित होती. त्या काळामध्ये, त्या कालखंडामध्ये सतीची चाल किंवा अनिष्ट अशा बालविवाहासारख्या अनिष्ट अशा चालीरीती समाजामध्ये त्यावेळेस पाहायला मिळायच्या आणि त्यामुळं स्त्री जीवनाचा विकास त्या कालखंडामध्ये फारसा काही झाला नाही. स्त्रियांच्या बाबतीत प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावरती त्या ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या प्रकारची भूमिका करावी लागत असते. विशेष करून तुमच्यासारख्या बालवयामध्ये रक्षण करण्याची जबाबदारी, परंतु सावित्रीबाई फुले असेल, महात्मा फुले, धोंडोपंत कर्वे, आगरकर असतील, लोकविद्वान असतील, यांनी स्त्री शिक्षणाची चळवळ सुरू केली आणि स्त्री शिक्षणाला खऱ्या अर्थानं त्या काळापासून सुरुवात झालेली आहे.
आज आपण पाहतो समाजामध्ये एवढा बदल झालाय की प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला स्त्री पाहायला मिळते. एस टीच्या कंडक्टर पासून कलेक्टर पर्यंत आणि बालवाडीच्या शिक्षिकापासून कुलगुरूपर्यंत आपल्याला स्त्रिया पाहायला मिळतात. राजकारणामध्ये सुद्धा पन्नास टक्क्याचं आरक्षण दिलंय, म्हणजे सरपंचापासून राष्ट्रपती पदापर्यंत आपल्याला स्त्रिया त्या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने काम करताना पाहायला मिळतात. आणि म्हणून या कालखंडामध्ये आपण काम करत असताना स्त्रिया खरा खऱ्या अर्थानं एक कुटुंबाची एक चांगली जबाबदारी पार पाडण्याचं काम करतात. महात्मा गांधींनी सांगितले की एक पुरुष जर शिकला तर तो स्वतः शिक्षित होतो, परंतु एक स्त्री जर शिकली तर संपूर्ण कुटुंबाला शिक्षित करण्याचं काम करते. मग अशा पद्धतीने एक समाज सुशिक्षित करण्याचं काम स्त्री करत असते. आणि म्हणून या स्त्रीचं एक सन्मान करणं आपलं सर्वांचं एक कर्तव्य आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण दरवर्षी या ठिकाणी महिलांचा सन्मान करत असतो. विशेष करून व्यासपीठावरती असणारा साहेब, या ज्या महिला आहेत, आमच्या भगिनी आहेत, कोरोना काळामध्ये केडगाव आणि केड केडगाव परिसरामध्ये अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं काम केलेलं आहे. कोणीही आपल्या पेशंटजवळ जात नसताना त्यांनी त्या रुग्णाच्या घरी जाऊन त्यांना सेवा देण्याचं काम केलेलं आहे. आजही त्या ठिकाणी त्यांच्या मागे भरपूर आहे. पोलिओ पोलिओचे डोस चालू आहेत. कधी शाळेमध्ये बोलवलं की मुलांच्या आरोग्य दिनाच्या आमच्या सर्व भगिनी, आमच्या सर्व शिक्षक शिक्षिका भगिनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांना आपणा सर्वांना मी या महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.